नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अश्वत्थ मारुती पूजन 25 जुलै 2025 पासून श्रावण चालू होतोय. तर श्रावण महिन्यातल्या शनिवारी अश्वत्थ मारुतीची पूजा आपल्याला करायची आहे. या दिवशी अश्वत्थ मारुतीची म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची प्रथा आहे. या पूजेला अश्वत्थ मारुती पूजन असे म्हणतात. पिंपळाच्या झाडाला मारुतीचे रूप मानले जाते आणि त्याची पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक त्रास दूर होतात. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशा वेगवेगळ्या पूजा देखील केल्या तरीसुद्धा चालतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थ मारुतीची पूजा करतात. सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन ही पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला पाणी घालावं, धूप दीप दाखवावा आणि नैवेद्य अर्पण करावा. मारुती स्तोत्राचे पठण करावे आणि पिंपळाला प्रदक्षिणा घालावी. पूजेनंतर गरजूंना अन्नदान करावे. आता या अश्वत्थ मारुती पूजनाची एक कथा अशी आहे की पूर्वी एक गरीब मुलगा होता. त्या मुलाने मारुतीची पूजा केल्याने त्याला चांगले आरोग्य आणि समृद्धी मिळाली होती. म्हणून आपण पण ही पूजा केल्याने आपल्याला पण चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं आणि आपल्याला पण सुख समृद्धी मिळावी म्हणून आपण ही पूजा करायची आहे. धन्यवाद.